पावन नाम गणपती है, भक्ती हमारी मोरया है. Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. तुम्हा सगळ्यांचं श्रेष्ठ गणेशोत्सव या विशेष कार्यक्रमात मी Shreshth Maharashtra श्रेष्ठ भारत आणि ऑफकोर्स आमचे गिफ्ट पार्टनर वारणा मनपूर्वक तुमचे सगळ्यांचे स्वागत करतो. बघा, आज आपण आहोत या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे अंधेरी चा राजा ह्या मंडळापासून आणि या मंडळाचा इतिहास काय, अनेक भाविक येतात. गेली साठ वर्ष हा जो मंडळ आहे तो इथेच आहे आणि इथेच मूर्ती बसते आणि इथेच जे भाविक आहेत मोठ्या संख्येने रांगा लावतात बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. आज ह्या मंडळाचं वैशिष्ट्य काय आहे, काय आहे इतिहास, कशी झाली जर्नीची सुरुवात, ह्या सगळ्या गोष्टींवरती बोलण्यासाठी आपण मंडळातल्या काही कार्यकर्त्यांना भेटणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि बोला Ganpati Bappa Morya, कारण सुरुवात आहे. चलो जाऊ. बघा, सांगितल्याप्रमाणे आता आपण अंधेरी चा राजा या मंडळात आतमध्ये आहोत आणि thank you so much आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल. बाप्पा अ, अगदी आपल्या जवळ आहेत आणि साठ वर्षापासून अ, अंधेरी चा राजा हे बाप्पा नेहमी मुंबई नाही महाराष्ट्रभर आणि देशभर इथे भाविक येतात आणि गेली साठ वर्ष तुम्ही जी सेवा देताय लोकांना आणि बापांचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. सर, काय सांगाल, कशी स्थापना झाली, काय होती सुरुवात, कोणी केली, कोण लोक होते, काय सांगाल, अंधेरी चा राजा हे नाव कसं पडलं?
नमस्कार. Shreshth Maharashtra चॅनलचं आम्ही पहिलं अंधेरीच्या राजाच्या या द- दरबारामध्ये स्वागत करतो आणि सर्व जे गणेश भक्त बघतायत त्यांचं देखील हार्दिक स्वागत. तुम्ही म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे सहासष्ट साली इथे अंधेरीच्या राजाची स्थापना झाली. त्यावेळी इथे सर्व कंपनीजच्या वगैरे बिल्डिंग्ज होत्या, golden tobacco, special steel, Excel, त्यांचे सर्व कामगार वगैरे होते. त्यांनी ती सर्व इथे एक मंडळाची स्थापना केली एकोणीसशे सहासष्टला आणि मला आठवते की आमचेच वडील वगैरे सर्व, म्हणजे मिलिंदचे वडील, असे सर्व जुने जुने सर्व जे होते, आणखीन बरेचसे आमचे कार्यकर्ते त्यांचे वडील वगैरे होते, त्यांनी वगैरे मिळून सर्व ती केली. आता हे सेकंड जनरेशन चालू आहे, थर्ड जनरेशन पुन्हा येईल. आता साठावं वर्ष आलेलं आहे.
क्या बात आहे.
हां,
या साठ वर्षांमध्ये एक अशी मेमरी जी तुमच्या नेहमी लक्षात आहे ती कोणती आहे?
साठावं वर्ष असं साजरा केला आहे की जेणेकरून लोक गुजरातमधलं कष्टभंजन साळंगपूर हनुमान मंदिर आहे, त्या तिकडे लोक दर्शनाला जर जो कोण पोचू शकत नाही त्याचा सेम रिप्लिका देखावा आपण अंधेरीचा राजा दरबारात केला आहे, जेणेकरून इकडे येऊन ते त्याची अनुभूती करू शकतात.
सर, अंधेरीच्या राजाचं वैशिष्ट्य काय?
नाही, अंधेरीच्या राजाचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व लोकांनीच नवसाला पावणारा अंधेरीचा राजा असं नाव दिलेलं आहे. कारण लोक इथे नवस वगैरे देतात आणि ते नवस पूर्ण झाले की नवस फेडायला पण येतात. म्हणजे पूर्ण ह्याची जी मिरवणूक असते ती संकष्टीला निघते. संकष्टीला सर्व जे गणेश भक्त जे आहेत आपले, ते उपवास आपल्या अंधेरीच्या राजाचं दर्शन घेऊनच, अक्षता सोडूनच उपवास सोडतात. आणि साधारणतः संध्याकाळी सहा वाजता आम्ही मिरवणूक काढतो. ती दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंत आम्ही वरसोव्याला असतो मांडवी गल्ली.
आ- आम्ही अंधेरीच्या राजाचं ऐकलंय की अ, जेव्हा आपल्या मुंबईमधले अनेक ठिकाणी अ, अ, रा- बाप्पांचं विसर्जन होतं तेव्हा देखील अंधेरीचा राजा काही काळापुरती असतो आणि त्यावेळी ज्या दहा दिवसांमध्ये घरगुती गणपती असेल, अनेक लोकांना दर्शन घेता येत नाही, त्यावेळी इथे खूप तुफान गर्दी असते, तेव्हा तुम्ही कसं मॅनेज करता?
सर्वात पहिलं तर हे गणेश भक्त जे येतात अंधेरीच्या राजाच्या दर्शनासाठी, आशीर्वादासाठी, तर ते भावभक्तीने येतात आणि त्यांची सुरक्षिततेची जबाबदारी असते ती मंडळाची असते. त्यामुळे आमच्या मंडळाचे जे प्रमुख मार्गदर्शक आहेत माननीय शैलेशदादा फणसे साहेब, यांचं एकच मत आहे की भाविकांची आणि आपल्या कार्यकर्त्यांची सुरक्षा ही अतिमहत्त्वाची आहे. त्याच्याकरता तुम्ही इथे जवळपास तुम्ही जेव्हा बघाल तर इथे तुम्हाला सर्व फायर सिस्टीम, कारण इलेक्ट्रिकल फायर होऊ शकतं इथे, पण आम्ही हे डेकोरेशन जे आहे हे बिलकुल प्लायवूड मिळवूडचं नाही, एफ आर पीचं आहे, त्यामुळे हे फायर वगैरे पकडणार नाही. पण तरी पण fire extinguisher, fire buckets, emergency exit, evacuation plan, त्याच्यानंतर नानावटीतर्फे आम्हाला ॲम्ब्युलन्स पण चोवीस तास अवेलेबल असते. आमचे सी पी आर ट्रेनिंग दिलं जातं, ए एफ एस मेंबर्स आहेत, असेंब्ली पॉईंट आहे, इव्हॅक्युएशन प्लान आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला आंबोली पोलीस स्टेशनचं पण अतिशय मोलाचं सहकार्य असतं. इर्ला फायर स्टेशनवाले पण आम्हाला सदैव तत्पर तयार असतात. फक्त इथे बाजूला एम सी पी तोडला की ते बोलले आम्ही तुम्हाला पाच मिनिटामध्ये तुम्हाला आम्ही अवेलेबिलिटी देऊ, तोपर्यंत आम्ही आमचे जे एफ एस मेंबर आहेत ते सर्वांची सुरक्षा करतात.
क्या बात आहे, thank you. एक आठवण, एक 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 आठवण,
नाही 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 नाही
सांग आठवण.
तुमची एक आठवण अ, किंवा एक इमोशनल मुमेंट अंधेरीचा राजा अ, बाप्पा याकडे तुम्ही असं काही एक आठवण आहे तुमची जी तुमच्या आयुष्यातला एक इमोशनली मुमेंट असेल जो तुम्हाला शेअर करू वाटतो?
असं सांगायचं होतं की आम्हाला जे पाहिजे होतं आम्हाला मिळत गेलेलं आहे, बाकी काही नाही. ज्याला मागितलं हे पाहिजे मिळत गेलेलं आहे. हां.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती अंधेरीच्या राजाचा. पुन्हा एकदा आपले धन्यवाद खूप खूप.
Ganpati Bappa Morya. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
सर, अ, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ही थीम काय आहे? अंधेरीचा राजा ही जी थीम आहे, आम्ही बघतोय इतकं चांगलं डेकोरेशन केलं आहे, काय थीम आहे आणि किती वेळ लागा ही सजावट करण्यासाठी?
सर्वात पहिला समितीपासून अ, सर्वांना Ganpati Bappa Morya आणि दर्शन घेण्याबद्दल खूप खूप आभार. प- सर्वात पहिला हे कष्टभंजन हनुमानजीचं मंदिर आहे. हे आलेलं आहे सारंगपूर गुजरातमध्ये. तिकडे अ, त्या हे मंदिरला शंभर वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे आणि अ, हे हनुमानजीचं वर्ष आहे, त्या हिशोबाने आम्ही ह्या वर्षात अ, हनुमानजीची मंदिरची प्रतिकृती करायची नक्की केले होतं. तसं आहे ते. हो,
आणि साधारण किती दिवस लागले डेकोरेशन करताना?
हे पूर्ण प्लॅनिंग वगैरे सहा महिन्यापासून सुरू आहे आणि समितीने दीड वर्षापूर्वी मंदिरची व्हिजिट घेतली होती. त्यानंतर प्लॅनिंग वगैरे डिझायनिंग वगैरे केलं होतं आणि तीन महिन्यापासून आम्ही काम सुरुवात केली होती. तसं हां
तुला मराठी येते? कसं वाटलं हे इथे येऊन, क- कसं वाटलं?
हाँ, आपको कैसा लगा बताओ, कैसा लगा?
कैसा लगा आपको?
अच्छा लगा? डैडी ने किया हुआ है काम आपका?
माझ्या हातात काही गिफ्ट हॅम्पर्स आहेत आणि तुम्हाला जिंकण्याची संधी आहे. अनेक भाविक जे अ, अंधेरीचा राजाचं दर्शन घेऊन आलेले आहेत, अ, त्यांना मी प्रश्न विचारणार आहेत. अ, काही अ, तुझं नाव?
आर्यन.
आर्यन, अ, काय पाहिलंस आतमध्ये? त्यातले मी काही गोष्टी विचारतो.
मराठी नहीं आती.
मैं कुछ चीज़ें आपको पूछूंगा, अगर आपने देखा होगा और वो कहाँ कहाँ पे आपने बता दिया तो ये मेरे हाथ में जो गिफ्ट है वो आपका, ठीक है.
हाँ,
तो सबसे पहले हनुमान की जी की सबसे बड़ी बड़ी अ, मूर्ति, ठीक है, ये एक है, अ, लोकमान्य तिलक इनका फोटो और छत्रपति शिवाजी महाराज, ये तीन चीज़ें मुझे बतानी है कहाँ कहाँ पे आपने देखी है.
हनुमान जी की मूर्ति यहाँ पे है और छत्रपति शिवाजी लेफ्ट साइड और Lokmanya Tilak right side.
हाँ, Are you sure?
Yes sure, yes कर दिया जाए.
Lock KIA जाए? <laughs> चलो, ये आपको मिल रहा है वारणा की तरफ से एक छोटा सा Gift hamper.
Thank you.
और अ, श्रेष्ठ मंडल, अ, हम लोग जो श्रेष्ठ गणेश उत्सव मना रहे हैं, अ, इसके माध्यम से आप क्या कहना चाहते हो? कैसा लगा आपको ये जीत के?
आ, अच्छा लगा, मजा आया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आता दुसरा प्रश्न विचारूया आणखीन काही लोकांना. दोन गाणे ट्राय करू शकतो? नीट आहे का? तो अभी ये आखिरी है, अगर नहीं हुआ तो वो जो मैडम है उन्होंने दो वैसे भी दिए थे, तो नाइंसाफ़ी न करते हुए हम उनको दे देंगे. अगर ये भाई साहब जीत गए तो ये गिफ्ट इनका. तीन गाणे आहेत आणि अ, खूप सोपं आहे I guess, तुला ओळखायला खूप इझी होईल.
ठीक है.
तरी पण वन टू थ्री स्टार्ट.
हा, ही ही तर सोपंच आहे.
बघ, खूप सोपं आहे.
अगले बरस तुमको आना ही होगा तो वाला गाणं मधलं एकदा प्लीज प्लीज परत.
मधलं तुला आवडतं का? मधलं कोणतं गाणं आहे मधलं? खूप सोपं गाणं आहे. तुमच्यापैकी कोणाला माहिती आहे गाणं मधलं? तुला माहिती आहे? तुला माहिती आहे? हिंट देऊ तुला, हिंट देऊ. एम वर्ण आहे, सुरुवात आहे मा
मा
मागतो.
हा मागतो मी आता तसं
ते गाणं कोण कोण दाखव तेवढं का आणि हे घेऊ घेऊन जा.
ते- तो एक कडवाच येतो, मागतो मी आता तू दे तुझ मागतो.
तुझं मा क्या बात आहे, जोरदार टाळ्या तुझ्यासाठी आणि खूप खूप कॉंग्रॅट्स. हे गिफ्ट तुझ्यासाठी.
Thank you so much.
Thank you so much असंच पार्टिसिपेट केल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much. खूप सिम्पल क्वेश्चन आहे, ठीक आहे, आणि जर उत्तर दिलं तर हे गिफ्ट तुमच्यासाठी. अं, लोकमान्य टिळक माहिती असेल तुम्हाला? हां, त्यांना लोकमान्य ही पदवी का देण्यात आली होती?
त्यांनी सभा घेतल्या होत्या सगळ्यांच्या आणि अ, त्यांच्या भाषणामुळे लोक गोळा झाले गणपतीच्या फेस्टिवलमध्ये, त्यांनी स्टार्ट केलं म्हणून त्यांना लोकमान्य ही पदवी दिली आली. तर मला गेस आहे, मला हंड्रेड पर्सेंट माहिती नाही, पण त्यांनी लोकांना गोळा केलं आणि एक- एकत्र केलं.
एकत्र केलं. नाही, तुम्ही जवळपास आहात, तुम्ही जवळपास आहात. प्रयत्न खूप छान होता तुमचा. अ, लोकमान्य टिळक यांना लोकमान्य ही पदवी का देण्यात आली होती?
अ, लोकमान्य टिळकांना लोकमान्य ही पदवी का देण्यात आली होती? एकतर लोकांना एकत्रित करून अ, त्यांनी अ, इंग्रजांविरुद्ध लढाई घेतली होती. त्यामुळे त्यांना लोकमान्य आणि लोकांमध्ये खूप अ, हे होतं, अ, जे आपण बोलतो की त्यांना मान दिलं जायचं, त्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि गणेशोत्सवसारखा जो प्रोग्राम आहे तो लोकमान्य टिळकांनी चालू केला.
हां,
त्यामुळे लोकमान्य ही पदवी त्यांना दिली.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. खूप छान उत्तर दिलं. ॲक्च्युली लोकांनी त्यांना स्वीकारलं आणि लोकांनी म्हणजे मान्य म्हणजे मान्य केलं म्हणून त्यांना लोकमान्य ही पदवी देण्यात आली. एकदा जोरदार टाळी या भाऊंसाठी. तुमचं नाव?
Prathamesh Kerkar.
Prathamesh. अ, हे एक छोटंसं गिफ्ट तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबियांसाठी.
Thank thank
Thank you, thank you, thank Morya.
thank you.
तर खूप मजा आली आणि आता अ, तुम्हाला नेमकं काय वाटतं? अंधेरीचा राजामध्ये आज आपण होतो, या मंडळाचं आपण सगळं कव्हरेज केलेलं आहे. आणखीन काही ठिकाणी मी जाणारच आहे, पण अंधेरीचा राजा इथे जर तुम्ही वर्षानुवर्षे येत असाल किंवा पहिल्यांदा येण्याची तुमची भावना आहे तर नक्की या व्हिजिट करा. यावेळची थीम वेगळी आहे आणि जे काही तुम्हाला वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल, सोबत माझे सहकारी अ, सुशील आणि अ, आमचे कॅमेरामॅन विजय शॉ, मुंबई. गणपती बाप्पा.